कसली ग्रामपंचायत आणि कसलं काय, सगळा आंधळा कारभार. चिंचवाडात व्यक्त होतोय संताप. निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रतिनिधींच्या बद्दल नाराजी. चिंचवाड या गावामध्ये विकास कामांचा बट्ट्याबोळ उडालाय. ग्रामपंचायतीने विकास कामांबाबत दुर्लक्ष केलं आहे. याचा परिणाम चिंचवाड ग्रामस्थातून संताप व्यक्त करण्यात येतोय. कसली ग्रामपंचायत आणि कसलं काय, सगळा आंधळा कारभार असा घणाघाती आरोप नागरिक करत आहेत. चिंचवाडमध्ये अनेक प्रभागात विकास कामांची दैना उडाली आहे. गटारी तुंबून पाणी पुन्हा कूपनलिकेकडे चालले आहे. त्यामुळे प्रदूषित पाणी कूपनलिकेच्या माध्यमातून नागरिकांना मिळणे याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. या कारभारामुळे आता आजारी पडून मरायचंच तेवढं राहिलंय असा संताप महिला भगिनीतून व्यक्त होत आहे. चिंचवाड ग्रामपंचायत नागरिकांच्या समस्या सोडवणार काय याबाबत प्रभागातील नागरिक साशंक बनले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चिंचवाडहून संदीप इंगळे.